ऐन गणेशोत्सवाच्या काळात राज्यातील एस टी कर्मचारी संपावर गेले आहेत. विविध प्रलंबित मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची हाक दिली. या संपात साक्री आगार देखील सहभागी झाला आहे. साक्री आगारातून एकही एस टी बस बाहेर निघालेली नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्या व आम्हाला देखील शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्यात यावे ही प्रमुख मागणी सह विविध मागण्यासाठी अकरा कामगार संघटनांच्या कृती समितीने आंदोलन सुरू केले आहे. राज्यातील दोनशे एक्कावन्न एस टी आगारांपैकी साक्री आगार देखील पूर्ण बंद आहे. साक्री आगारातून सकाळपासून एकही एस टी बाहेर पडली नाही. राज्यभरात एस टी कामगारांनी आंदोलनाला सुरुवात केली असून एस टी कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची सात ऑगस्टला बैठक झाली होती. त्याच बैठकीत ऑगस्ट वीस रोजी बैठकीच्या आयोजनाचं पत्र देण्यात आलं होतं. मात्र वीस तारीख देऊनही बैठक झाली नाही, त्यामुळे एस टी कर्मचारी संतप्त झाले आहेत. वेतनाच्या विषयावर सरकारने बैठक घेतली नसल्याने कामगार संघर्षाच्या परिणामी ऐन गणेशोत्सवात एसटीच्या आंदोलनाचा कोकणवासियांना सह अन्य प्रवासींना फटका बसला आहे. एस टी कामगार संघटनेकडून राज्यभरासह साक्री आगारात देखील धरणे आंदोलन आणि निक्षेप करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व एस टी कामगारांच्या वतीने स्वतःच्या मनाने एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रश्नाबाबत महाराष्ट्रभर कामगारांनी स्वतः धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. या धरणे आंदोलनात स्वतः कामगार स्वइच्छेने सहभागी झालेले आहेत. गेल्या वेतनवाढीचा प्रश्न गेल्या अडीच वर्षापासून माननीय नाथांचे नाथ एकनाथरावजी शिंदे यांच्या दरबारी वारंवार मांडत असून कामगारांचा शेवटचा अंत संपलेला होता, म्हणून हे धरणे आंदोलनाचं कामगारांनी स्वफूर्तीने आंदोलन उभारलेलं आहे. तरी कामगारांना अपेक्षा आहे माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून कामगारांचा आर्थिक प्रश्न सुटणार म्हणून हा माध्यमातून मेसेज जावा म्हणून हे कामगारांनी महाराष्ट्रभर हे धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. तरी कामगारांची सगळ्यात महत्त्वाची मागणी ही आहे की एस टी कामगारांना शासकीय वेतना शासकीय कामगारांच्या बरोबर वेतन मिळायला पाहिजे. एस टी कामगारांचे जे दोन वेतन करार रखडलेले आहेत दोन हजार सोळा ते वीस, दोन हजार सोळा ते चोवीस हे वेतन प्रलंबित करार माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी केले पाहिजे, ही कामगारांची प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून अडीच वर्षापासून माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे एस टी कामगार अपेक्षा बाळगून होता आणि त्या अपेक्षा बाळगून त्यांचा अंत झाला, म्हणून हे धरणे आंदोलनाचं स्वरूप कामगारांनी उभारलेलं आहे. तसेच नऊशे ऐंशी कोटी ही विविध भत्त्यांची थकबाकी राज्य शासनाकडे बाकी आहे, ती नियमाने देणं आहे. इतर विभागांना जी भत्त्यांची देणे सरकार वेळोवेळी देत आहे तीच आमची दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत नऊशे ऐंशी कोटी आहे, नऊशे ऐंशी कोटी आहे, ते देणे सरकारने करावे ही मी माननीय एकनाथरावजी शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक विनंती करतो, हा कामगारांचा, एस टी कामगारांचा अंत बघू नये, त्यांच्या मागण्या पूर्ण करावे, ही मी सर्व महाराष्ट्राच्या कामगारांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.